हे काय मंडळाचं कार्यकर्ता धडपडते, एकाला लावलाय धुयाला, एकाला लावलाय घासायला. चांगलं घास ठाकूर, डायलॉग मार की. अरे मार काय का इकडे बघ, डायलॉग मारणार का कसं काय तू? जोरात घास रे, इकडे वर बघ, भांड फोडशील बिडशील. सांगा काय मत बीत सांगा तुमचं काय मंडळाबद्दल. मंडळाबद्दल काय तरी बोला. मंडळाबद्दल काय बोलायला तयार नाही ते घरी. काय टाकली?
डालडा.
डालडा.
मोबाईल पडायला.
ए डायलॉग मारा. अय सगळे लाजनच गडी पळायला लागले ते. कोण डायलॉग मारतय? हा, कशाला यावं लागतंय? हा काय पोर.
हॅलो, आता आमच्या मंडळाचे सदस्य प्रथमेश बनसोडे आलेले आहेत, ते आता काय आपल्याला सांगतील.
गंडळाचे मंडळ.
तर चिंतामणी गणेश मंडळ आंबी आम्ही एक सदस्य. आमचे वर्ष दुसरे, चिंतामणी गणेश मंडळ हे वर्ष दुसरे, चौकाचा राजा. मंडळाचा आज 8वा दिवस महाप्रसाद. हा महाप्रसाद आमच्या गावचे सरपंच दादासाहेब काळे यांनी दिलेला आहे. तर तयारी चालू आहे आणि महाप्रसाद घ्यायला गावातील ग्रामस्थांनी यावे अशी विनंती करतो. 7 वाजता यावे अशी विनंती करतो. आणि उद्या 9वा दिवस, उद्या संध्याकाळी गणपतीची मिरवणूक होईल, त्यानंतर विसर्जन होईल. धन्यवाद.
कंटिन्यू जेवण
हा.
रोजच्या 10 दिवस. बुंदी खायला बुंदी.
बुंदी खायला गडी काय बोल ना तेच. पाणी प्यायला आली इथं. अरे आम्ही आता इथंच जेवणार आहे.
पाणी घातले का पाणी नळी घ्यायची फटकरा नळी पाणी करपती नळी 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 पाणी लावलं
काय कसलं पाय सोडतोय तू, कसलं पाणी वेगळं आहे. मोबाईल निघेल का बाजून यात?
आमच्या इथे चिंतामणीचा महाप्रसाद आहे.
गणेश मंडळाचा.
गणेश मंडळाचा. तर गाईज, आमची इथे तयारी बघू शकता तुम्ही. हे बघा.
आता चिंतामणी गणेश मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, ते काय सांगतायत आपण बघूया.
अध्यक्ष ते आहे.
असू द्या, चला बोला.
काय बोलू तर आता काय बोलायचं?
आम्हाला काय माहिती काय बोलायचं. हा, काय आहे मंडळाचा आज सांगाल का नाही? असा हसला म्हणजे पब्लिक
आणि
खिशाला लावा.
काय सांगू आता मी माहिती मलाच कळलं नाही का.
मंडळाची माहिती सांगा.
आमच्या मंडळाचा आज महाप्रसाद आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे त्याचा. आणि आमच्या मंडळाचं हे दुसरंच वर्ष, उद्या आहे विसर्जनाचा कार्यक्रम, त्यासाठी आज आमची जंगी तयारी चाललेली आहे. जेवण बिवण आहे, त्यासाठी सर्वांनी यायचं आहे.
ही नुसतं दोन्ही आहे.
हा, बोल की. अरे बोल की, नाद करते जेवण.
मंडळाने आज महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावं इथे जेवणासाठी. सायंकाळी 7 वाजता या. हा,
उद्या मिरवणूक आहे.
यांचं मंडळातर्फे खूप खूप आभार. त्यांनी हातभार लावलेला आहे. बंटी शेट चला.
हातभार लावलेला आहे.
अजूनही पण
खांद्यावर घ्यायचं, खांद्यावर. हा,
तिकडे थांबले, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत आणि आभार.
स्वागत.
ए, ती बटाटे काय करत चला.
आता आणणार. बोल बोल की, मुखा झालास काय?
शुभम.
सदस्य घाबरले ते कॅमेऱ्यात बोलाय.
यावंच लागतं. एकदम बारीक चिरा येते तेवढी चिरा.
मटकी देऊ का?
Hello hello.
दादा मला नाही येणार. हे आमचे बंटे घरात हो का हसत्यात नुसतं. इकडं पाणी तेजस माने भरतात, शुभम माने. थांबा द्या ना ठेवू माझ्या बरंच चुकलो बिकलो मध्ये मध्ये. थांबा की व्हिडिओ बंद करा. बरं सांगा की मला कसं म्हणलं का दादा?
काय म्हणतो ना, नाच करते का जेवायला
असं म्हणतो आज आमच्या मंडळाचा महाप्रसाद यावंच लागतंय.
नाच करते का राहिले की
आज आमच्या मंडळाचा महाप्रसाद यावंच लागतंय. नाद करते काय?
काहीतरी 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 ऐकत तरी पाहिजे.
झाल्यावर सांग तुझं कवा. हा हा, अरे चालू करतोय.
बंदच आहे का? आमचं मंडळ आहे गावातलं, आमच्या गावातलं मंडळ आहे हे छोटस. आमचं आंधळी गाव, आंधळी चौकाचा राजा चिंतामणी गणपती. तर आम्ही गावासाठी जेवण ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि फॉलो सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. बंद करा आता.
नाही नाही, बारकी ताटं घ्यायची, मोठं ताट धरायचं नाही. बारकी घरातली ताटं ना, बारकी घरातली ताटं घ्या. गेलं.
हमारे ही चिमटा आहे ना मग.
काय रे आता आम्ही युट्यूबला जाणार आहे लाईव्ह मध्ये.
हॅलो बाय, आपण कुठं आलोय? गणपतीच्या इथं आलोय का नाही? हा, गणपती बाप्पा मोरया. तू म्हण बाय कर, बाय कर. हा बाय. हा तू म्हण बाय, बाय म्हण, बाय म्हण. तू म्हण की, तू म्हण की बाय म्हण. Hello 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 bye. हा, कोण?
ए जरा पाताळ लाटा निलेश, निलेश जरा पाताळ लाटा. पाताळ लाटा नाही तर दोन पुऱ्यात माणूस उठेल.
आणि दोन टाका. आणि कसली बर्फ झालाय ना बघ, खाली हात लाव की. अरे बर्फ बाजार काय तू बघ काय आहे?
आमच्या मलवडी पंचक्रोशीतील अतिशय खतरनाक खेळाडू या ठिकाणी आलेला आहे मैदानामध्ये पुऱ्या भाजताना. तुम्ही बघू शकता इथं सुनील शेठ कदम या ठिकाणी पुऱ्या भाजत आहेत. मान पंचक्रोशीत त्यांना बऱ्याच लांब लांब ठिकाणी बोलावणे असते स्वयंपाकासाठी. आज आमच्या बी मंडळात ते स्वयंपाक बनवण्यासाठी बोलावलेला आहेत. बघा कसं दाना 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 काम चाललंय, पुऱ्या लाटायचं. आणि ह्या बघा इकडे आलेले आहेत आमचे शहाजी नामदास, अतिशय तीक्ष्ण बुद्धीने काम करताना दिसतात फॅमिलीसाठी, गणपतीसाठी, इतर गोष्टींसाठी. आणि त्यांचे चिरंजीवी या साईडला उभे आहेत बघा, विकास नामदास स्वयंपाकामध्ये मदत करतायत. आणि या माने आणि अतिशय लाजाळू खेळाडू आमच्या इकडे बसलेला आहे बिल्डिंग भाव. आणि ह्या इकडे बसल्यात बघा आमचे दोन चार खेळाडू मोबाईल मध्ये लक्ष घालून. आणि इथं छोटासा आमचा एक हरामखोर गडी पुऱ्या घेऊन येतोय बघा.
भरून ठेवा कुत्री बघा. भरायच्या पुऱ्या. दिप्या आलाय, दिप्या दिप्या भर पुऱ्या चल.